आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. विठाई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 19 जुलै उजनी धरण सकाळची अपडेट काय आहे याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 50.32 TMC इतका झाला असून अजूनही उजनी धरण प्लसमध्ये येण्यासाठी 13.34 TMC पाण्याची गरज आहे. हा 1 टक्क्याने वाढला असून आज सकाळी उजनीची पाण्याची टक्केवारी ही वजा 24.90% इतकी आहे. काल सकाळी 25.86% इतकी होती. 7 जूनपासून उजनी धरणामध्ये पाणी यायला सुरुवात झाल्यापासून एकूण 35% पाणीसाठा उजनीमध्ये वाढलेला आहे. तर दौंडचा विसर्ग पावसाने 2 दिवस विश्रांती घेतल्यामुळे थोडासा कमी झाला असून आज सकाळी दौंड येथून उजनीमध्ये 4266 क्युसेसचा विसर्ग येतो आहे. काल 5318 क्युसेस होता. तर बंड गार्डनचा विसर्गसुद्धा थोडासा कमी होऊन तो आज सकाळी 7336 क्युसेस इतका दौंडच्या दिशेने येत आहे. दरम्यान घाटमाथ्यावरती पावसाने सुरुवात केली आहे. उजनीच्या वरील 19 धरणांपैकी 5 धरणाच्या परिसरामध्ये चांगला पाऊस झाला आहे. त्यामध्ये कलमोडी, वडिवली, पवना, मुळशी, वरसगाव, पानशेत या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाला आहे. कलमोडी धरण हे 85% भरलेलं आहे. वडिवळे 75% भरलेलं आहे. पवना धरण परिसरामध्ये 41 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घाटमाथ्यावरती खिरेश्वरला 16 मिलीमीटर, भीमाशंकरला 29 मिलीमीटर, खंडाळ्याला सर्वात जास्त 131 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. टेमघर धरण परिसरामध्ये 40 मिलीमीटर, वडिवळे धरण परिसरामध्ये 60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस बरसत राहील आणि वरील धरणांमधून विसर्ग सुरू होऊन दौंडचा विसर्ग मोठ्या संख्येने उजनीत येईल आणि उजनी धरण भरण्यास मदत होईल, हीच आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. वरील धरणाचे ताजे अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवा.